मित्रांनो, हा माझा छप्पनावा व्हिडिओ. चला तर बघूया आजचा काय विषय आहे. आजचा विषय आहे केस कलर करताना काय काय गोष्टी समजून घ्यायला हव्यात ते आपण बघूया. केस कलर करणार करणं ही आजकालची फॅशन आहे. केस कलर करणं ही आजकालची फॅशन बनली आहे आणि कलर केलेले केस सुंदरही दिसतात. पण केस कलर करताना योग्य ती काळजी घेतली नाही तर रंगाचा बेरंग होऊ शकतो. हे लक्षात ठेवण्याची गोष्ट आहे. म्हणून हे लक्षात ठेवा की डाय वा हेअर कलरचा दर्जा आणि प्रमाण याची सांगड घाला. तुमचे केस खांद्यापेक्षा जास्त लांब असतील तर दोन पॅक एकदम खरेदी करा, म्हणजे दोन पॅकेटं दोन पाकिटं एकदम खरेदी करा. केस शॉर्ट असतील तर पूर्ण पॅक न वापरता तो अर्धाच मिक्स करा. गरज असेल तरच पूर्ण पॅ पॅकेट वापरा. गरज असेल तरच पूर्ण पॅकेट वापरा, नाहीतर ते अर्धे करून वापरू शकता. शिल्लक राहिलेले पॅकेट पुन्हा व्यवस्थित बंदिस्त करा. डाय करताना आधी स्किन टेस्ट करा. डाय करताना आधी स्किन टेस्ट करा, अन्यथा रॅशमुळे अन्यथा रॅशमुळे चेहऱ्याची कानामागची दा चेहऱ्याची आणि कानाच्या मागची त्वचा काळी पडू शकते. डाय लावताना ऑइल बेस निवडावा. डाय लावताना डाय हा ऑइल बेस निवडावा वा डाय धुतल्यानंतर ऑइल मसाज करावा किंवा डाय धुतल्यानंतर ऑइल मसाज म्हणजे तेल लावून मालिश करावे. कारण डाय वा हेअर कलरमुळे केस त्वचा रुक्ष होते, त्वचेवरची ऑइल बेस कमी होते. डाय आणि कलर केल्यामुळे केस आणि त्वचा ही कोरडी होते, रुक्ष होते आणि त्वचेवरचं ऑइल बेस जे असतं, मुळापाशी जे ऑइलचं बेस असतं ते कमी होतं. त्यामुळे नव्याने येणाऱ्या केसांचे पोषण योग्य प्रमाणात होत नाही. हे लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. ऐका तर करा.
डाय वा हेअर कलर वापरणाऱ्या वापरणाऱ्यांनी परिपूर्ण आहार परिपूर्ण आहार, झोप, पिण्याच्या पाण्याचे संतुलित प्रमाण ठेवावे, म्हणजे डायचा त्रास होणार नाही. म्हणजे डाय वापरणाऱ्यांनी परिपूर्ण आहार, आहारामध्ये कमतरता नको, परिपूर्ण आहार, झोप आणि पिण्याच्या पाण्याचे संतुलन ह्या तीन गोष्टी जर तुम्ही पूर्णपणे पाळल्यात तर तुम्हाला डायचा त्रास होणार नाही, लक्षात घ्या. डाय आणि कलर पॅकसोबत दिलेल्या सूचना अवश्य वाचा. डायच्या पॅकेटवर ज्या सूचना लिहिलेल्या असतात त्या अवश्य वाचा. जर रॅश, ॲलर्जी असे काही आढळले, जर रॅश आणि ॲलर्जी असे काही जर तुम्हाला आढळले तर त्वरित स्किन स्पेशालिस्टकडे जा, घरगुती उपचार करू नका. हे महत्त्वाचं आहे. आणि ही केस कलरबाबत मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. तर ही जर तुम्हाला आवडली असेल आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.